बुलढाणा जिल्ह्यात वैविध्यपूर्ण पर्यटन स्थळे आहे शाले शालेय सहलीच्या माध्यमातून ही पर्यटन स्थळे सर्वसामान्य नागरिकांना परिचित होण्यास मदत होणार आहे तसेच या सहली पर्यटनवाढीस मदत करणाऱ्या ठरणार असल्यानं सर्व शैक्षणिक संस्थांनी जिल्ह्यातील पर्यटनस्थळी प्राधान्यानं सहली आयोजित कराव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांनी दिले जिल्ह्यात जागतिक स्तरावरील खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर राजमाता मा जिजाऊ यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा ज्ञानगंगा अभयारण्यात पलढग माटरगाव बोट जंगल सफारी अंबाबरवा अभयारण्य जंगल सफारी सातपुडा पर्वत वारी हनुमान मंदिर एकशे पाच फूट उंच हनुमान मूर्ती असलेले नांदुरा संत श्री गजानन महाराज मंदिर शेगाव आणि नागझरी हिवरा आश्रम येथील विवेकानंद गार्डन आणि बोट सफारी तसेच बुलढाणा शहरातील बालाजी मंदिर येथील अम्युजमेंट पार्क आणि श्री स्वयंप्रकाश बाबा गिरडा येथील ज्ञान मंदिर आदी प्रेक्षणीय स्थळे आहे जिल्ह्यातील या स्थळांची सांस्कृतिक ऐतिहासिक वैज्ञानिक आणि पर्यावरण आदीबाबत व्यापक प्रमाणात माहिती आणि जनजागृती होणं शक्य आहे तसेच सहलीमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडण्यास मदत होणार आहे पर्यटन विकासासाठी जिल्ह्यातील पर्यटन स्थळांचे टुरिझम सर्किट तयार करून सर्व शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचा भाग म्हणून या ठिकाणी सहलीचं आयोजन करणं आवश्यक आहे साठी जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापकांनी जिल्ह्यातील प्रेक्षणीय पर्यटन स्थळी विद्यार्थ्यांसाठी सहली आयोजित कराव्या असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं